नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Mumbai तकमध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवण इथला पुतळा कोसळल्यानंतर आता त्याच्यावरनं राजकारण होताना आपल्याला पाहायला मिळतंय. विरोधकांकडनं सत्ताधाऱ्यांवर टीका करण्यात आली होती. या पद्धतीचं कॉन्ट्रॅक्ट ज्याला दिलं होतं त्याच्यावर आता टीका करण्यात येते आहे. अशा पद्धतीनं कॉन्ट्रॅक्ट का देण्यात आलं, या पुतळ्याची जी डागडुजी आहे ती वेळेत करण्यात आली नाही असं सगळं म्हणण्यात आलं होतं. तर दुसरीकडे खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आता या सगळ्या प्रकरणावरनं माफी मागितलेली आहे. शिवाजी महाराजांची त्यांनी माफी मागितली आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील या सगळ्या प्रकरणावर माफी मागितलेली आहे. तिकडे अजित पवारांनी देखील जाहीर सभेमधनंच या सगळ्या बाबतची दिलगिरी देखील व्यक्त केली होती. दुसरीकडे मविआच्या नेत्यांनी मालवणमध्ये जाऊन या सगळ्या ज्या घटनेची पाहणी केली होती, त्या जिथे पुतळा पडला तिथल्या सगळ्या घट घटनेची पाहणी केली होती. त्याचबरोबर मविआकडनं आता उद्या मुंबईमध्ये एक आंदोलन देखील करण्यात येणार आहे. हे सगळं सुरू असताना आता आपण बघतोय की उदयनराजे यांची प्रतिक्रिया समोर येऊ शकली नव्हती. खरं तर उदयनराजे यां उदयनराजेंचं या संदर्भात काय म्हणणं आहे हे सगळं जाणून घेणं महत्त्वाचं होतं. दुसरीकडे आपण बघितलं तर संभाजीराजे त्यांनी एक पोस्ट या सगळ्या घटनेवर लिहिली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की त्यांनी या सगळ्या पुतळ्याच्या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देखील पत्र लिहिलं होतं. हा पुतळा बदलण्यात यावा असं देखील ते म्हणाले होते. ज्या पद्धतीचं शिल्पकाम झालंय ते योग्य पद्धतीचं झालं नाहीये असं देखील संभाजीराजेंनी पत्र लिहून पंतप्रधानांना कळवलं होतं. आणि त्यानंतर जेव्हा पुतळा कोसळला त्यानंतर सुद्धा त्यांनी त्यांची भूमिका पोस्ट लिहून मांडली होती. परंतु उदयनराजे या सगळ्या प्रकरणानंतर ते काही बोलले नव्हते, त्यांची कुठलीही प्रतिक्रिया समोर येऊ शकली नव्हती. अखेर काल या संदर्भातली त्यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. खरं तर उदयनराजे यांच्या मार्फत एक प्रेस नोट काढण्यात आलेली आहे आणि त्या प्रेस नोटमध्ये या संदर्भातली त्यांची सगळी जी भूमिका आहे ती मांडण्यात आली आहे. तर दुसरीकडे त्यांनी Facebookवर एक पोस्ट देखील लिहिलेली आहे आणि त्या पोस्टमध्ये सुद्धा त्यांचं जे सविस्तर म्हणणं आहे ते सुद्धा त्यांनी मांडलेलं आहे. नेमकं उदयनराजे त्यांच्या पोस्टमध्ये काय म्हणाले आहेत, त्यांनी नेमका कोणावर आरोप केलेला आहे, कोणाला दोष दिलेला आहे, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. तर मी जसं म्हटलं की उदयनराजे भोसले यांनी या संदर्भातली पोस्ट लिहिली आहे. उदयनराजे त्यांच्या पोस्टमध्ये म्हणतायत, राजकोट कंसात मालवण येथे घडलेली दुर्घटना ही निश्चितच दुर्दैवी आणि अपघाती आहे. देशातील सर्व जाती धर्मातील नागरिकांमध्ये या घटनेचे दुःख आहे. पुतळा उभारणीतील कच्चे दुवे आणि निसर्गाची अवकृपा या आणि केवळ याच कारणांमुळे chhatrapati shivaji maharaj यांचा पुतळा कोसळल्याचे समोर येत आहे. त्यामुळे या दुर्दैवी घटनेचे कोणी स्वतःच्या लाभासाठी राजकारण करून भांडवल करू नये, विशेष कोणाला लक्ष बनविणे टाळले पाहिजे असे आवाहन करतो. या आव्हानाबरोबरच समाजाने संयम बाळगावा. या प्रकरणात जे कोणी दोषी असतील त्यांना कठोर शासन झालं पाहिजे आणि समुद्रतटीय निसर्ग नियमांचा आणि वातावरणातील बदलांचा सखोल अभ्यास करून chhatrapati shivaji maharaj यांचा सर्वांना प्रेरणा देणारा पुतळा पुन्हा त्याच ठिकाणी उभारला जावा असे मत आज व्यक्त केले.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अलौकिक कार्याचा आमच्यासह तमाम देशवासियांना सार्थ अभिमान आहे. त्यांची शिकवण आणि राज्यकारभारावर आजच्या घडीला सुद्धा अत्यंत उपयुक्त आहे. त्यांच्या कर्तृत्वातून प्रेरणा घेऊन करोडो व्यक्तींनी आपल्या जीवनाची आदर्शवत वाटचाल केली आहे. chhatrapati shivaji maharaj यांच्या अल्प आयुष्यातील अतुलनीय आणि अजोड कार्य आपल्या सर्वांच्या जीवनातील प्रत्येक वळणावर एका दीपस्तंभासारखे आहे. सामाजिक स्तरातील सर्वांना सातत्याने प्रेरणा देणाऱ्या अशा थोर महापराक्रमी राजाविषयी सर्वांनाच नितांत आदर आहे. राजकोट येथील पुतळा कोसळण्याची दुर्घटना निश्चितच प्रत्येकाच्या मनाला क्लेशदायीच आणि निषेधार्ह आहे. तथापि या घटनेचं भांडवल करणाऱ्यांकडून सामाजिक स्वास्थ्य बिघडवणारी कृत्य होत असतील तर शिवविचारांचा पाईक असणाऱ्या कोणालाच ते मान्य होणार नाही. म्हणूनच समाजातील प्रत्येक घटकांनी संयम बाळगला पाहिजे. या घटनेच्या सखोल चौकशीअंती जे कोणी दोषी असतील त्यांना कठोर शासन व्हावे आणि युगपुरुष chhatrapati shivaji maharaj यांचा प्रेरणादायी भव्य पुतळा त्याच ठिकाणी पुन्हा दिमाखात उभारला पाहिजे, असं म्हणत उदयनराजे यांनी ही सगळी पोस्ट लिहिली आहे. खरं तर उदयनराजे यांनी त्यांच्या पोस्टमधल्या पहिल्याच पॅराग्राफमध्ये दोन गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की या पुतळा उभारणीतील कच्चे दुवे आणि निसर्गाची ओ अवकृपा या आणि केवळ याच कारणांमुळे chhatrapati shivaji maharaj यांचा पुतळा कोसळल्याचं समोर येते असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि दुस दुसरीकडे या सगळ्या प्रकरणावरून रा वरून राजकारण करू नये असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. कोणालाही लक्ष करू नये असं सुद्धा उदयन महाराज यांनी या सगळ्या पोस्टमधनं म्हटलेलं आहे. तर आपण जसं सुरुवातीला म्हटलं की ही सगळी घटना झाल्यानंतर खरं तर उदयनराजे यांची प्रतिक्रिया काय आहे. उदयनराजे हे शिवाजी महाराजांचे वंशज आहेत, त्यामुळे त्यांची प्रतिक्रिया ही खूप महत्त्वाची ठरते या सगळ्या प्रकरणामध्ये. परंतु गेल्या चार दिवसांपासून उदयनराजे यांची कुठलीही प्रतिक्रिया समोर येऊ शकली नाही. अखेर काल त्यांनी एक प्रेस नोट काढलेली आहे आणि त्या प्रेस नोटमध्ये त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे. अर्थात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या सगळ्या प्रकरणावर भाष्य केल्यानंतर, या प्रकरणावर जाहीर माफी मागितल्यानंतर आता उदयनराजे यांची सुद्धा ही प्रतिक्रिया समोर आलेली आहे. अर्थात उदयनराजेंनी म्हटलेलं आहे की त्याच जागी आता भव्य पुतळा उभारण्यात यावा आणि या सगळ्या प्रकरणावरनं कोणालाही टार्गेट करण्यात येऊ नये, कुठलंही राजकारण होऊ नये असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. अर्थात मवियाकडनं तर उद्या आंदोलन करण्यात येत आहे, पुन्हा एकदा या सगळ्या घटनेवर मोर्चा काढण्यात येतो, त्यामुळे या सगळ्यावर उदयनराजे पुढे काय भूमिका मांडतात का, हे प्रकरण आता पुढे नेमकं कुठे जात आहे, कारण अजूनही जो शिल्पकार आहे या मूर्तीचा त्याला अजूनही अटक झालेली नाही आहे, जयदीप आपटेला अटक झालेली नाही, तो अजूनही फरार आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये त्याला अटक होते का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला उदयन महाराजांच्या या प्रतिक्रियेवर काय वाटतं, या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्ही अजूनही Mumbai Takला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.